युरियाच्या टंचाईने शेतकरी चिंतेत, अव्वाच्या सव्वा भावाने खरेदी करावा लागतोय युरिया. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात युरियाची टंचाई निर्माण झाल्याने शेतकरी चिंतेत सापडला आहे. अव्वाच्या सव्वा भावाने युरिया विकला जात असून शेतकरी संतप्त झाला आहे. युरिया खरेदीसाठी आलेल्यांना सक्तीने अन्य खते घ्यायला भाग पाडले जात आहे, अशा तक्रारी शेतकरी करीत आहेत. मका, सोयाबीन, भुईमूग आदी कडधान्यासह अन्न पिके सध्या वाढीच्या अवस्थेत असताना सध्या युरिया खताची टंचाई जाणवत आहे. युरिया भरपूर असला तरी टंचाई कशी काय? मुद्दाम टंचाई दाखवून युरिया अव्वाच्या सव्वा भावात विकला जातोय का? मग अशा काही कृषी विक्रेत्यांवर कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पिकांची चांगली वाढ होण्यासाठी युरिया खताची आवश्यकता आहे, मात्र युरियाची टंचाई असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. यावर कृषी विभाग का दुर्लक्ष करत आहे, असा आरोप शेतकरी करीत आहेत. Awaaz N News Marathi, Nandgaon.
युरियाची गोणी
युरियाची गोणी भेटती, पण मग दुसरं खत घेतलं तर.
कोणतं?
कोणचं घ्या, वीस वीस झिरो पंधरा पंधरा दहा वीस, त्याच्यावर एक युरियाची जर तिने घेतली, नुसतं युरिया घ्यायचं आपल्याला तर त्याच्यावर एक जिंक घ्यायला लागते. तेव्हा एक जिंक तीन गोण्या युरियाच्या देत आहे, तेव्हा देत आहे.
चौदा
अपेक्षा बुवा असं आहे, ते शेतकऱ्याला द्यायला पाहिजे बुवा, असं नुसतं युरिया मागितला तर द्यायला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काही.
हां.
आणि भाव बी दोनशे सत्तर येतं, मन भाव लावून राहिले तीनशे, तीनशे वीस, तीनशे तीस असं.